मुंबईच्या वाट्याला कुपान आहे रे,
मुंबईच्या वाटेला कुपान हाय रे,
मंत्रालय नावाचं दुकान आहे रे.
मंत्रालय नावाचं दुकान हाय,
अरे मंत्रालय नावाचं दुकान आहे रे.
मंत्रालय नावाचं दुकान हाय रे,
अरे दिल्लीच्या वाट्याला कुपान आहे रे,
दिल्लीच्या वाट्याला कुपान हाय रे,
संसद नावाचं दुकान आहे रे.
नावाचं दुकान हाय रे.
स्वातंत्र्य स्वातंत्र्य कशात आहे रे?
स्वातंत्र्य स्वातंत्र्य कशात हाय रे?
अरे स्वातंत्र्य स्वातंत्र्य कशात आहे रे?
स्वातंत्र्य स्वातंत्र्य कशात हाय रे?
आरक्षण मागल त्याला बंदूक आहे रे.
आरक्षण मागेल बंदूक हाय रे,
अरे आरक्षण मागल त्याला बंदूक आहे रे.
आरक्षण मागे त्याला बंदूक हाय रे,
अरे पाणी मागल त्याला बंदूक आहे रे.
पाणी मागे त्याला बंदूक हाय रे.
अरे तोड मर्दा,
तोडलीचा कोरी, तोडलीचा कोरी,
तोड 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 तोड. अरे मुक्तीचं गीत मन रात हाय अंधारी.
तिथे गीत आहे रात आहे अंधारी,
अरे कोण म्हणतो देणार नाही रे?
घेतल्याशिवाय राहणार नाही रे,
अरे कोण म्हणतो देणार नाही रे?
शिवाय राहणार नाही रे,
घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही रे.
घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही रे,
अरे घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही रे.
घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही रे.
आरक्षण आरक्षण कशात आहे रे?
आरक्षण आरक्षण कशाच आहे रे?
अरे आरक्षण आरक्षण कशात आहे रे?
आरक्षण आरक्षण कशाच आहे रे?
अरे ते तर नुसतं कागदावर आहे रे.
ते तर नुसतं कागदावर आहे रे,
अरे ते तर नुसतं कागदावर आहे रे.
ते तर नुसतं कागदावर आहे रे.
अरे तोड भावा, तोड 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 तोड.
तोडलीचा कोरी, तोडलीचा कोरी, तोडलीचा कोरी, तोडलीचा कोरी.
अरे तोड बहिणी, अरे तोड बहिणी. अरे मुक्तीचं गीत मन रात हाय अंधारी,
मुक्तीचं गीत आहे रात आहे अंधारी,
मुक्तीचं गीत मन रात हाय अंधारी.
मुक्तीचं गीत आहे रात आहे अंधारी.
अरे कुणाची शेत आणि कुणाची भात,
कुणाची शेतन कुणाची भात,
अरे कुणाची शेत आणि कुणाची भात.
कुणाची शेतान कुणाची भात,
आपण जात्या तर ते रस्त्यात चुपात.
आपण जात्यात ते आहे सुपले सुपात,
अरे आपण जात्या तर ते रस्त्यात चुपात.
आपण जात्यात ते आहे सुपात,
अरे सुपातले जात्यात जाणार आहे रे.
सुपात जात्यात जाणार आहे,
अरे सुपातले जात्यात जाणार आहे रे.
सुपात जात्यात जाणार आहे.
इतिहास खोट कधी बोलणार नाही रे.
इथं गोट कधी बोलणार नाही.